त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो की केवळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी आतापर्यंत मी सात आठ वेळेस आंतरवालीला आमची भेट नेहमी असते त्याच्यामुळे असं काही नवीन नाही ते संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलना हे एकनाथ शिंदे आहे आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा तर फडणवीस यांना खेळणं होत असा त्याने आरोप केलाय एकनाथ शिंदेशी तर, तर मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो रोज सकाळी आरोपा शिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही त्याच्यामुळे संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही भाग लक्ष देत नाही तर सरकारनं ना जो निर्णय घेतलाय जो जी आर काढलाय पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार पण दुसऱ्या अभ्यासक त्याला म्हणतात की ह्या अडचणी आहेत या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्याचा अडचणी तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्षच असेल ना लक्ष तर आहेच ना एवढं मोठं आंदोलन म्हणजे लक्ष असतं पण मला एक सांगायचं की शासनाने जो जे आर काढला आणि म्हणून दादानी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेला आहे बघितलेला आहे मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद कॅबिटमध्ये ज्या दुझ नोंदी त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार असं की त्यांना पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिलाय असं तुम्हाला वाटत त्यांना पूर्ण न्याय दिलाय की अर्धा दिलाय मी काय म्हणतो आता त्यांनी सांगितलं जा आता जारंगे पाटलांना की आपण टप्प्या टप्प्यानं सगळं मिळून घेऊ आता त्यांनी स्वतः बोललेले मागच्या वेळेस हे मनोज दादा झारंग नाही मागच्या वेळेस दिलं होतं त्याला परत काय संगतो करायला लागलं पण आता स्वतः मजुरी तुम्हाला आणि जे आर सुद्धा काय त्याच्यामुळे त्याचा फायदा तर होईल काय फायदा झाला वाशी मार्ग काय झालं त्याच्यापेक्षा आता स्वतः धनंजय पाटलांनी सांगितलं की याचा फायदा सगळ्यांना मराठवाड्यातल्या मराठ्यांना याचा फायदा होता जा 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 दादा आंदोलन सुरू आहे ओबीसीचे नेते या जी आर बद्दल नाराजी व्यक्त करत आंदोलन सुरू आहे त्या बाबतीत मला काही कल्पना नाही मी काही बघितलं नाही काय ठीक ओके थँक्यू